हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? मस्त आता असंच राहा. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला आपण एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिलाच असेल. आत्ता मी रोज टाकते व्हिडिओ, मध्ये मध्ये माझे व्हिडिओ यायचे बंद झाले होते, बट आता मी पहिल्यापासून परत स्टार्ट करणार आहे. तर प्लीज सपोर्ट करत राहा. आणि आजचा स्पेशल व्हिडिओ आहे, आज पौर्णिमा आहे हे तुम्हालाही माहिती आहे. सो म्हणलं आजचा व्हिडिओ लगेच आज टाकावा. मागचे व्हिडिओ भरपूर राहिलेत, खूप म्हणजे खूप जास्त राहिलेले आहेत अजून मागचे व्हिडिओ, बट हा पौर्णिमेचा व्हिडिओ आहे तर म्हणलं जाऊ देत, याला उशीर नको करायला. सो मग मी हाच पहिल्यांदा टाकलेला आहे. आज सकाळीच मी ही पूजा केलेली आहे, म्हणलं लगेच दुपारी हा व्हिडिओ टाकावा. तर बघताय मी आईच्या घरी आहे हे तुम्हाला माहिती आहे, आणि आईच्यात अंबाबाई आहे, अंबाबाई देवी आहे, सो हेही तुम्हाला माहिती आहे. तर आज आई नाही आहे, आई गेलेली आहे येरमाळ्याला. काल संध्याकाळीच आई गेलेली आहे, येरमाळ्याला गेलेली आहे. सो मग आज पौर्णिमेचं काम माझ्याकडं आणि मामीकडं होतं, मला काही जमलं नाही. सो मी फक्त देवपूजा केली आणि देवीच्या अंगावरचा जो साज होता, साडी वगैरे, ते फक्त मी काढलेलं आहे. बाकी तिला आंघोळ वगैरे घालायचं, त्यांचा अभिषेक वगैरे करायचं हे काय मला जमत नव्हतं, कारण मी आज फर्स्ट टाईम करत होते. बट तरीही बघत होते आणि म्हटलं आज आहेच ऐनाच तर तुम्हालासुद्धा शेअर करावं, त्यामुळे मी आज तुम्हाला हे शेअर करणार होते. तर बघताय बघा आईच्यातली देवी तुम्ही याच्या आधीही पाहिली असेल, मी टाकला होता मागे व्हिडिओ आईचं देवघर. मागे एकदा आले होते तेव्हा होम टूर टाकली होती, आईचं देवघर टाकलं होतं, देवी दाखवली होती तुम्हाला. तर हे सगळं तुम्ही पाहिलं असेल ऑलरेडी आधीच. तर बघताय आत्ता तुम्हाला मी सगळं छान सविस्तर दाखवणार आहे. देवीला आंघोळ कशी घालतात, देवीला साडी कशी नेसवतात, देवीला मळवट कसा भरतात, हे सगळं तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी देवीच्या अंगावरचा साज होता, देवीची माळ वगैरे, कानातले झुमके, नथ वगैरे वगैरे सगळं आधी काढून घेतलं. त्यानंतर देवीला इथे सगळ्यात पहिल्यांदा, मला काय आलं नाही त्यामुळे मामीच घालत होते आंघोळ. तर बघा सगळ्यात पहिल्यांदा मामीने दुधाचा अभिषेक करून घेतला, दुधाने देवीला आंघोळ घातली, त्यानंतर पाण्याने थोडीशी घातली आणि परत एकदा दुधाने घातली. दुधाने पाण्याने, दुधाने पाण्याने अशी आंघोळ घालतात मामी. म्हणजे मी मीही आज फर्स्ट टाईम बघते. याच्या आधी आईने भरपूर वेळेस घातली होती, पण मी कधी इतकं लक्ष करून बघितलं नव्हतं, बट आज बघते, मीही बघते आणि तुम्हालाही व्हिडिओ हा शेअर करते आहे. तर बघताय बघा छान देवीची.
मी फक्त आंघोळच नाही तर देवीला मळवट कसा भरतात हेही तुम्हाला आज मी दाखवते. तर बघा, दोन तीन वेळेस मामीने दुधाने आंघोळ घातलेली आहे, दोन तीन वेळेस पाण्याने आंघोळ घातलेली आहे. मस्त बघताय. तर तुम्हीसुद्धा जरी तुमच्यात असेल तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे घाला नक्कीच. म्हणजे ज्याची त्याची घालण्याची पद्धत असते. सो पण आमच्यात पहिल्यापासून आई अशीच घालत आलेली आहे, म्हणून मग मामींनासुद्धा आईने असं शिकवलेलं आहे. तर बघा, मस्त देवीची आंघोळ फायनली आता झालेली आहे. सो साईडचं पाणी वगैरे मामींनी काढून घेतलेलं आहे आणि आता देवीचा जो काही साज आहे ते करायचा आहे. परत साडीही आज बघायची आहे कोणती घालायची आहे. आधीची येलो कलरची साडी होती, बट आता वेगळी घालायची आहे. नवरात्रीमध्ये जर मी इथे काही नसते दरवेळेस, बट नवरात्रीमध्ये नऊ दिवस जो कलर असतो त्या कलरची साडी आई घालत असते आणि प्रत्येक कलरची साडी देवीला आहे. आप्पा घरात कमी असतील मामीला नाहीला, इतक्या जास्त साड्या देवीला आहेत आणि खूप छान छान साड्या आहेत. तर बघा, आजची ही साडी घालायची होती देवीला, ही सुद्धा खूप छान होती साडी. बघताय किती छान आहे हा कलर. आणि ही मी सकाळी आत्ता काढलेली आंघोळीच्या आधीची, ती ही येलो कलरची साडी आहे. आणि आता ही साडी घालायची आहे पर्पल कलरची आणि थोडंसं गोल्डन कलर आहे त्याच्यातसुद्धा. तर ही साडी आत्ता घालायची आहे देवीला. बघा किती छान दिसते आहे ही सुद्धा साडी. नवरात्रीत पण खूप छान बघण्यासारखं असतं. छान वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या नेसते आई, वेगवेगळ्या कलरच्या असतात, खूप छान असतात. बट मी नवरात्री तिथं नसते त्यामुळे मला व्हिडिओ दाखवता येत नाही, बट असो. तर चला, आत्ता फायनली मामी नेसतायत साडी. साडी नेसायचं खरंच फार अवघड आहे, बघूनच कळतंय, कारण मूर्ती छोटी आहे आणि त्या मूर्तीला इतकी मोठी साडी नेसायची म्हणजे काही जोक नाही. बट तरीही मामी किती छान साडी नेसतायत बघू शकता तुम्ही. साडी फोल्ड करून घेतलेली आहे मधोमध आणि नंतर ते बांधलेली आहे. ब्लाऊज पीसचं जे आहे साईडला ते बांधून घेतलं आणि निऱ्या करून घेतलेल्या आहेत पहिल्यांदा मामीने. निऱ्या करून झाल्यानंतर आता इथे मामी करते आहेत पदर. पदरसुद्धा साईड पिन वगैरे करावी लागते. खरंच जशी आपण साडी नेसतो तशीच अगदी देवीलासुद्धा साडी नेसवतात मामी. निऱ्या करतात. नवरात्रीच्या टायमाला तर निऱ्याची पिनसुद्धा देवीला लावायची असते आणि ते लावतातसुद्धा, कारण एकदा होते मी, बट तेव्हा आम्ही व्हिडिओ बनवत नव्हतो. तर बघा, मस्त साईड पिन झालेली आहे. पिन वगैरे सुद्धा मामी लावतात, कारण एकतर मूर्ती छोटी आहे त्यामुळे साडी इतकी बसत नाही, सो पिना जागच्या जागी लावाव्या लागतात. बट मामी न पिना लावताही साडी नेसवतात. बघा किती छान नेसवत आहेत. फक्त पदराला पिन लावलेली आहे मम्मीने.
तर अशा प्रकारे साडी व्यवस्थित नेसून झालेली आहे. वरती पदर डोक्यावर घेण्यासाठी सोडलेला आहे. इतकं छान साडी, जसं आपण मोठ्या देवीला आपण जसं नेसतो, आपण स्वतः जशी नेसतो तशा प्रकारे देवीला साडी नेसवलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही देवीला नेसवलेली साडी हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा आता साडी वगैरे छान नेसवून झालेली आहे. सो देवीच्या मुखवट्याला थोडंसं मामीने तेल लावलं, कारण तेल लावल्यावर छान दिसतं, चेहरा चमकतो त्यासाठी. त्यानंतर मामीने मळवट भरून घेतलेलं आहे देवीला, बघताय. आधी हळद लावली, त्यानंतर कुंकूसुद्धा लावून घेतलेलं आहे मामींनी. आणि झुमके, परत नथसुद्धा घातलेली आहे देवीला. म्हणजे जसा आपण साज करतो आपल्या स्वतःला तसा तिला रोजच्या रोज असायला हवा. आणि आई रोजच्या रोज करते, बट I आज नाही आहे, त्यामुळे हे सगळं मामीकडे आलेलं आहे. जेव्हा आई नसते तेव्हा मामीच करत असतात. तर बघा माळ घातलेले आहेत, बोरमाळ आहे, मंगळसूत्र आहे, मंगळसूत्र दोन तीन आहेत, पत्त्याचं एक आहे, वेगळं एक आहे, भरपूर प्रकारचं साजसुद्धा आहे. तर बघा फायनली आता छान तयार झालेली आहे आपली देवी. बघा कशी वाटते. गुलू काय करेलास?
फुलं घालायला. पण आतीला फुलं घालायला.
स्वामींची पूजा करून. तर बघा आता फायनली देवीची पूजा सगळी झालेली आहे. गोलूने फुलं वगैरे ठेवले देवांना सगळ्या. आणि आता बघताय मामींनी देवीची पूजा झाल्यानंतर स्वामींची सुद्धा केलेली आहे. आणि आता फायनली मी देवपूजा वगैरे झाल्यानंतर, देवीची पूजा वगैरे झाल्यानंतर रांगोळी पण काढलेली आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ?